नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चौतीस साईजचं पेपर कटींग करणार आहोत आणि जरा वेगळ्या पद्धतीने पेपर कटींग आहे आज. चौतीस size princess cut, boat neck आणि पाठीमागचा जो गळा आहे तो आपण व्ही घेणार आहोत. बऱ्याचशा आपल्याला कमेंट आलेल्या आहेत की पाठीमागचा जो गळा आहे तो व्ही कट करून दाखवा म्हणून. तर त्यासाठी बोटनेकचे मापं घ्यायचे असतात. पुढचा जो गळा आहे तो आपल्याला बोटनेक घ्यायचा आहे आणि पाठीमागे व्ही गळा म्हणजेच डीपनेक घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर डीपनेकमध्ये व्ही हवा असेल तर त्यासाठी पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो अगदी प्रॉपर व्ही नाही आहे पण व्ही टाईप मी घेऊन दाखवलेला आहे. जर तुम्हाला डीपनेकमध्ये व्ही बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी लवकरच प्रयत्न करेल. तर आज आपण बोटनेकमध्ये व्ही बघणार आहोत. तर चौतीस साईजची कटिंग आहे. चौतीस साईजच्या मापानुसार तेरा इंच मी तयार उंची घेणार आहे. चौदा इंचवरती टिक केलेला आहे. चौतीस साईजचा आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे सात इंच, मुंड्याचं माप घ्यायचं आहे सात इंच, चेस्ट मोजून घ्यायची चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर दोन इंच शिलाई मार्जिन तुम्हाला घ्यायचं आहे. अर्धा इंचावरती टिक करायचं आहे. इथून आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे. अशा पद्धतीने मी इथं क्रॉसमध्ये लाईन मारलेली आहे. गळा रुंदी टाकायची आपल्याला साडेचार इंच. आता व्ही गळा आहे आपला, तर त्यासाठी गळा रुंदी आपण साडेचार इंच टाकलाय, कारण बोटनेक आहे. पुढचा जो भाग आहे तो आपल्याला बोटनेकच घ्यायचा आहे, तरच एवढी गळा रुंदी टाकता येते. जर तुम्ही डीपनेक शिवत असाल, पाठीमागे पण सहा साडेसहा इंच किंवा पाच साडेपाच इंचचा गळा आणि पाठीमागे व्ही गळा, तर त्यासाठीचे माप वेगळे असतील. हे बोटनेक व्ही गळा आहे, म्हणजेच पुढचा बोटनेक प्रिन्सेस कटमध्ये आणि पाठीमागचा व्ही, दोघंही वेगवेगळे माप आहेत, दोघांसाठीही वेगवेगळं मेजरमेंट लागतं. जर तुम्हाला तशा पद्धतीने गळा हवा असेल डीपनेकमध्येच, पुढचा पण डीपनेक पाठीमागचा पण व्ही डीपनेक, तर मला कमेंट करून सांगा, मी लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेन. साडेचार इंच बॉक्स तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथं व्ही गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर कमरेचं माप टाकून घेऊया. चौतीस साईज आहे, प्रत्येकाचं माप चौतीसचं तीस किंवा बत्तीस असं येईल असं नाही, तर मी तीस इंच घेणार आहे. तुमचं जे काही माप असेल ते टाकायचं आहे. पाठीमागचा टक्स दीड इंच, सॉरी पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन.
अशा पद्धतीने मी इथं टिक करून घेतलेला आहे. मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. मी डायरेक्ट देत होती, तुम्हाला मोजून दाखवते. दीड इंचावरून शेप द्यायचा असतो. अगदी गोल गरीत गरीत असा आपला शेप आला पाहिजे. बोटनेक आहे, बोटनेकसाठी आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि जो टक्स आहे त्याची रुंदी तुम्हाला साडेतीन ते चार इंच घ्यायची आहे. उंची तुम्ही कितीही घेऊ शकता. आता आपण हे कट करून घेऊयात. पुढचा जो भाग आहे तो आपला बोटनेक येणार आहे, म्हणून आपण एवढी गळा रुंदी घेतलेली आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, बोटनेकसाठीच गळा रुंदी आहे ही. एक कुठला तरी तुम्हाला बोटनेक घ्यावा लागतो. तुम्हाला जर पुढचा व्ही हवा असेल तर पाठीमागे बोटनेक घ्यावा लागेल. तर अशा पद्धतीने आपला इथं व्ही गळा तयार झालेला आहे. तर हाच भाग ठेवून आपण पुढचा भाग कट करणार आहोत. तर अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी आधी लाईन ओढून घ्यायची आहे. लाईन ड्रॉ करून घेते मी रेष. इथं आपण रेषा मारून घेतलेली आहे. गळा रुंदीला टिक करून घेतलंय. शोल्डर, मुंडा, साईज, उंची. आता उंचीला आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर हा जो भाग आहे हा आपल्याला साईडला ठेवायचा आहे. तर आता बोटनेकसाठी पुढची गळ्याची उंची किती इंच घ्यायची हा बऱ्याचशा महिलांना प्रश्न पडतो. तर त्यासाठी सुद्धा मी इथे सरळ लाईन मारून घेतली, जेणेकरून तुम्हाला उंची ही मोजता येईल. तर चार इंच आपल्याला उंची घ्यायची आहे, म्हणजेच सव्वा चार इंच तर साडेचार इंचवरती आपल्याला टिक करायचं आहे. इथून साडेचार इंच रुंदी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा बोटनेक तयार होणार आहे. मुंड्याचा शेप पुढचा चेंज होत असतो. पुढचा मुंडा जो आहे तो अशा पद्धतीने खोल येत असतो. तर आता टक्सची उंची आणि टक्सची रुंदी मोजून घ्यायची. टक्सची रुंदी मोजून घेऊयात आपण. सर्वात आधी टक्सची उंची दहा इंच तयार, साडेदहा इंचावरती टिक केलेला आहे. रुंदी मोजून घ्यायची आहे. चौतीस साईज आहे. चौतीस साईजसाठी आपल्याला सव्वा तीन इंच घ्यायचा आहे. म्हणजे हा जो पॉईंट केला आहे हा बरोबर आहे. तर इथून आपल्याला काय करायचं आहे, सरळ लाईन मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. इथून आपल्याला दीड इंच मोजून घ्यायचा आहे आणि याला आपण शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. तर इथून जवळजवळ आपली एक ते सव्वा एक इंच सरळ लाईन आली पाहिजे, तिथून आपल्याला शेप चेंज करायचा आहे. तर आता आपण कमरेचं माप टाकून घेऊयात. कमरेचं माप आहे तीस इंच घेतलेलं, तीसचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे किती इंच घेतलंय आपण, दीड इंच. तर इथून आपल्याला दीड इंच वाढवायचे, म्हणजे जवळजवळ अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायला लागेल अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथे क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची, इथं पण मारून घेऊयात. तर आपला हा भाग टिक झालेला आहे. बऱ्याच महिलांचा मुंड्यामध्ये घोळ येतो आणि हा जो कापड आहे कमी शिलाई मार्जिन घेतल्यामुळे तो कापड गोळा होतो, तर तो कापड गोळा होऊ नये त्यासाठी अशा पद्धतीने ही कटिंग करायची असते. हा जो भाग आहे हा कट होऊन जाणार आहे आणि हा पण भाग कट होऊन जाणार आहे. हा भाग आणि इथं हा भाग असा कट होणार आहे. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. पुढचा बघू शकता तुम्ही, पुढचा गळा मी बोटनेकच घेतलेला आहे, पाठीमागचा व्ही आहे. आणि समजा तुम्हाला जर पुढचा गळा डीपनेक घ्यायचा आहे व्ही, तर पाठीमागे तुम्हाला बोटनेक घ्यावा लागेल जर हे माप टाकत असाल तर. आणि तुम्हाला दोघंही गळे डीप हवे आहेत, पुढचा गोल आणि पाठीमागचा व्ही, गोल म्हणजे पाच साडेपाच इंचाचा, तर त्यासाठीचे माप वेगळे असतील. तर अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. तर इथंही आपण अगदी बघू शकता मी कशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. हा एवढा पार्ट निघालेला आहे. हा आहे आपला भाग, साईड पार्ट आणि हा पुढचा भाग. इथे आपले तिघही पार्ट तयार झालेले आहे. हे आहे टू पीस प्रिन्सेस कट, म्हणजेच बिना क्रॉसपट्टीचं.
तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, जसं की कटोरी, prince cut, four tucks, boat neck, three piece princess cut, बोटनेकमध्ये कटोरी, boat neck, prince cut, boat neck, four tucks, boat neck, परकर, नऊवारी साड्या, हे जे पेपर पॅटर्न आहेत ते आपल्याकडे मिळून जातील. जर तुम्हाला कोणाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. मी इथं बाहीसाठी कटिंग करून घेतलेला आहे कापड. तर इथं सरळ लाईन मारून घेऊयात. अर्धा इंच शिलाई मार्जिनलाही मी लाईन मारून घेते. हा जो कापड आहे हा कट करणार आहोत. चौतीस साईज आहे. तुमची जी काही बाही असेल तिचं माप टाकायचे. मी तयार उंची घेतलेली आहे चार इंच, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा. इथंही वाटलं तर आपण लाईन मारून घेऊयात. बऱ्याचशा महिलांना डायरेक्ट जमत नसेल तर लाईन मारून घ्यायची, म्हणजेच रेष मारून घ्यायची. आता आपल्याला चार इंच बाहीसाठी दोन इंच आणि सव्वा दोन इंच दोन पॉईंट करायचे आहेत. आणि इथून आता बऱ्याचशा महिलांना डायरेक्ट आकार देता येत नाही, तर आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, तर असे पॉईंट करायचे आहेत आणि इथून असा आकार द्यायचा आहे. बघू शकता इथं मी आकार दिलेला आहे. हे जे दीड इंच आहे ते अगदी सेम आलं पाहिजे, खालीवरती नाही. जर सेम असेल तरच तुमच्या काखेचा जॉईंट अगदी सरळ येतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते साडेपाच इंच दंडघेर, दीड इंच शिलाई मार्जिन. आता चौतीसचा प्रत्येकाचा साडेपाच इंच दंडघेर येईल असं नाही की सहा पण येऊ शकतो, पावणे सहा येऊ शकतो. प्रत्येकाचा दंडघेर वेगळा असेल तर त्यासाठी दंडघेरवरून मापं घ्यायचे आहेत. आणि बरेचसे व्हिडिओ आपण बाहीचे तयार केलेले आहेत, आपल्या यूट्यूबवर टाकलेले आहेत. जर कोणी बघितले नसतील तर ते बाहीचे व्हिडिओ बघा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. बाहीविषयी ज्या शंका असतील तुमच्या ते व्हिडिओ बघितल्यानंतर सॉल्व्ह होतील. आणि बाहीचा चार्टसुद्धा मी टाकलेला आहे, त्या चार्टमध्ये पण डिटेल माहिती दिली आहे. एक इंचापासून तर वीस इंचापर्यंत बाहीसाठी किती इंच कॅप हाईट घ्यायची हे सुद्धा मी त्यामध्ये डिटेल दिलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, मी त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथं आपण चौतीस साईज पाठीमागचा व्ही गळा असं पेपर कटिंग केलेला आहे आणि पुढचा आहे बोटनेक. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.